नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून न्यूटनच्या गतीविषयक तिसरा नियम व त्यावर आधारित उदाहरणे याची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. न्यूटनचा गतीविषयक तिसरा नियम सांगतो की प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. म्हणजेच जेव्हा एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल लावते, तेव्हा दुसरी वस्तू देखील पहिल्या वस्तूवर त्याच परिमाणाचे पण विरुद्ध दिशेने बल लावते. याची उदाहरणे. 1. बोटीतून उडी मारणे. जेव्हा तुम्ही बोटीवरून उडी मारता तेव्हा तुम्ही बोटीला मागे ढकलता, त्याचवेळी बोट तुम्हाला पुढे ढकलते, ज्यामुळे तुम्ही पुढे सरकता. यामध्येही न्यूटनचा गतीविषयक तिसरा नियम लागू पडतो. 2. चालणे. जेव्हा तुम्ही चालता तेव्हा तुम्ही तुमच्या पायाने जमिनीला मागे ढकलता आणि जमीन तुम्हाला पुढे ढकलते, ज्यामुळे तुम्ही पुढे सरकता. 3. पुस्तक टेबलावर ठेवणे. जेव्हा तुम्ही टेबलावर पुस्तक ठेवता तेव्हा पुस्तक टेबलावर खालील दिशेने बल लावतो. टेबल देखील पुस्तकावर वरच्या दिशेने समान बल लावतो, ज्यामुळे पुस्तक खाली पडत नाहीत. या दोन्ही उदाहरणामध्ये न्यूटनचा गतीविषयक तिसरा नियम सिद्ध होतो. उदाहरण चौथे, रॉकेट. रॉकेटचे इंधन जळल्यावर ते वायूचे कण बाहेर फेकतो. हे वायूचे कण रॉकेटला वरच्या दिशेने ढकलतात, ज्यामुळे रॉकेट उडते असे म्हणतात. यामध्ये न्यूटनचा गतीविषयक तिसरा नियम दिसून येतो. पाचवे उदाहरण, फुगा फुगवलेला असताना त्यातील हवा सोडली असता हवा ही जमिनीवरती प्रेशरने जाते, त्याच वेळेला जमिनीकडून फुग्यावरती दाब दिला जातो. या ठिकाणी न्यूटनचा गतीविषयक तिसरा नियम दिसून येतो. उदाहरण सहावे, ज्या वेळेला पाण्यात पोहणारी व्यक्ती ही सूर मारते त्यावेळेला पायाने भिंतीवरती दाब देते, त्याच वेळेला भिंतीकडूनही प्रतिक्रिया म्हणून शरीरावरती दाब पडतो आणि शरीर पुढे ढकलले जाते आणि सूर मिळतो. न्यूटनच्या गतीविषयक तिसऱ्या नियमातील हे एक उदाहरण आहे. व्यक्ती ही दोन्ही नावेवर आणि जमिनीवर समान प्रकारे बल प्रयुक्त करते. त्यावेळेला नावेकडून आणि फळीकडून समप्रमाणात क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल व्यक्तीच्या शरीरावर कार्य करत असताना दिसत आहेत. न्यूटनच्या तिसऱ्या नियमामध्ये नावाडी हा नावेत बसला असून तो वलवत आहे, पाणी वलवत आहे. त्यामुळे पाणी पुढे ढकलताना पाण्यावर क्रिया होते, त्याच वेळेला नाव पाठीमागे ढकलली जाते. म्हणजे या ठिकाणी क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल कार्य करत असल्यामुळे नाव पुढे ढकलते. हे न्यूटनच्या तिसऱ्या नियमावरती आधारित असे उदाहरण आहे. या बाजूच्या चित्रामध्ये जॉली कोनलीमध्ये क्रिया आणि प्रतिक्रिया बल प्रयुक्त होते. परिणामी या ठिकाणी न्यूटनचा गतीविषयक तिसरा नियम लागू पडतो. न्यूटनचा तिसरा नियम सांगतो की प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. याचा अर्थ असा की जेव्हा एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल लावते तेव्हा दुसरी वस्तू देखील पहिल्या वस्तूवर तेवढ्याच परिमाणाचे पण विरुद्ध दिशेने बल लावते. उदाहरणार्थ, जर तुम्ही भिंतीला ढकलला तर भिंत देखील तुम्हाला तितक्याच बलाने परत ढकलेल. जर तुम्ही पाण्यात उडी मारली तर पाणी तुम्हाला वरच्या दिशेने ढकलेल. बंदूक उचलून गोळी सुटली तर बंदूक देखील मागे सरकते. न्यूटनच्या तिसऱ्या नियमाचे काही महत्त्वाचे मुद्दे. क्रिया आणि प्रतिक्रिया बल नेहमी समान परिमाणाचे आणि विरुद्ध दिशेचे असतात. क्रिया आणि प्रतिक्रिया बल एकाच वेळी कार्य करतात. क्रिया आणि प्रतिक्रिया बल नेहमी दोन भिन्न वस्तूवर कार्य करतात, म्हणजेच एका वस्तूवर क्रियाबल आणि दुसऱ्या वस्तूवर प्रतिक्रिया बल. माझा हा न्यूटनचा तिसरा गतिविषयक नियम याविषयीचा व्हिडिओ आपण पाहिला, तो आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.